नमस्कार मंडळी, मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या K S D cooking with fun या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. उन्हाळा आता संपलेला आहे, आता बाजारात आलेले आहेत लोणच्याचे आंबे. तर आज आपण लोणचं कसं करायचं हे बघणार आहोत. ही कैरीच्या लोणच्याची रेसिपी मी अगदी स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. अगदी लोणच्यासाठी आंबे निवडण्यापासून तर लोणचं बरणीमध्ये साठवून ठेवेपर्यंत सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. या पद्धतीने जर तुम्ही लोणचं बनवलं तर वर्षानुवर्ष टिकेल. चला तर मग लवकरच रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशा नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर आज आपण एक किलो कैरीचे लोणचे बघणार आहोत. त्यासाठी मी इथे एक किलो कच्ची कैरी बाजारातून विकत आणलेली आहे. लोणच्यासाठी कैरी निवडताना अगदी मगजदार आणि आंबट अशी कैरी निवडावी. ही कैरी फोडण्याआधी स्वच्छ धुवून घ्यावी व त्याचे हे जे देठ आहे हे काढून घ्यावे. या देठामुळे देखील लोणचं खराब होण्याची शक्यता असते. लोणचं तयार करण्यासाठी कैऱ्या मी अशा प्रकारे फोडून घेतलेल्या आहेत. आता ह्या फोडून घेतलेल्या कैऱ्या दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आंब्याच्या फोडी तयार करताना एखादा आंबा थोडा जरी पिवळा असेल तरी तो बाजूला ठेवावा. पांढरं शुभ्र फोडी लोणच्याकरता घ्याव्यात. अशा प्रकारे एका पाण्याने मी ह्या आंब्याच्या फोडी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. परत एकदा दुसऱ्या पाण्याने देखील धुवून घेते. फोडी स्वच्छ धुवून घेतल्यामुळे त्यावर असलेली धूळ किंवा तेल सर्व निघून जातं. दुसऱ्या पाण्याने फोडी स्वच्छ धुवून झाल्यानंतर एखाद्या चाळणीवर ठेवाव्या, म्हणजेच त्यातील सर्व पाणी निथरून जाईल. फोडीमधील पाणी निथरून झाल्यानंतर ह्या फोडी एका स्वच्छ कापडावर फॅनखाली दोन ते तीन तासासाठी कोरड्या होण्यासाठी ठेवाव्यात. तीन चार तासात ह्या फोडी अगदी कोरड्या होऊन येतात. तोपर्यंत आपण लोणच्यासाठी मसाला तयार करून घेऊया. लोणच्याचा मसाला तयार करण्यासाठी मी इथे पन्नास ग्रॅम मोहरी घेतलेली आहे. मी पूर्ण मोहरी घेतलेली आहे. याऐवजी तुम्हाला मोहरीची डाळ वापरायची असेल तरी तुम्ही वापरू शकता. त्यासोबतच पन्नास ग्रॅम हळद, वीस ग्रॅम सोप, मेथीदाणे, लसूण पाकळ्या, दहा ग्रॅम मिरे, थोड्याशा लवंगा, चक्रीफूल, दालचिनी, मोठी विलायची. त्यासोबतच मी इथे वीस ते पंचवीस लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक किलो कैऱ्यांसाठी एक पाव मीठ.
एक एक करून हे सर्व मसाले आता आपण गॅसच्या लो फ्लेमवर खमंग असे भाजून घेणार आहोत. गॅसच्या लो फ्लेमवर हे सर्व मसाले भाजून घेतले की खमंग भाजल्या जातात आणि त्याचा सुगंध खूप छान दरवळतो. लोणचं बनवताना रेडीमेड लाल तिखट वापरल्यापेक्षा मी इथे लाल मिरच्याचं लाल तिखट तयार करून घेत आहे. त्यासाठी ज्या आपण लाल मिरच्या घेतलेल्या आहेत त्या उन्हामध्ये छान वाळलेल्या असाव्यात. सोप आणि मेथीदाणे भाजून झालेले आहेत. आता मोहरी देखील आपण छान अशी भाजून घेऊयात. हे लोणचं बनवण्यासाठी मी इथे कुठल्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह किंवा रेडीमेड लोणचे मसाला वापरत नाही आहे. सर्व घरचाच मसाला आपण तयार करणार आहोत. अशाच प्रकारे खडे मसाले देखील आपण खमंग भाजून घेऊया. तिखट बनवण्यासाठी आपण ज्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत त्या लाल मिरच्या देखील गॅसच्या लो फ्लेमवर मी भाजून घेते. कधीकधी रेडीमेड तिखटामध्ये किंवा हळदीमध्ये भेसळ केलेली असते, त्यामुळे लोणचं खराब होण्याची शक्यता आहे, म्हणून घरीच मी तिखट आणि हळकुंडाची हळद तयार केलेली आहे. तर अशा प्रकारे सर्व मसाले एक एक करून खमंग भाजून झालेले आहेत. आता हे मसाले आपण थंड होण्यासाठी ठेवूया. मसाले भाजून झाल्यानंतर एका पॅनमध्ये दोन वाट्या खाण्याचं तेल कडकडीत गरम करून पुन्हा थंड करून घ्यायचं आहे. यामुळे तेलातील कच्चेपणा निघून जातो. आता थंड झालेले हे सर्व मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर वाटून घ्यायचे आहेत. या मसाल्यांपैकी मेथीदाणे आणि काही सोप मी बाजूला ठेवते, ती अख्खी आपण लोणच्यामध्ये टाकूया. हे बघा, अशा प्रकारे जाडसर हे सर्व मसाले मी वाटून घेतलेले आहेत. आता लाल मिरच्याचं तिखट देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेऊयात. हे बघा, झालंय आपलं अस्सल लाल तिखट तयार. लोणच्यासाठी वाटून घेतलेला मसाला, लाल तिखट, हळद आणि एक पाव मीठ आणि आपण जे मेथीदाणे आणि सोप ठेवलं होतं ते यामध्ये टाकून सर्व हे मसाले मिक्स करून घेऊया. हा झाला आहे लोणच्यासाठी कोरडा मसाला तयार. हा मसाला तुम्ही लोणच्याची पूर्वतयारी म्हणून आधी देखील करून ठेवू शकता. तीन ते चार तासानंतर लोणच्याच्या फोडी अशा प्रकारे कोरड्या झालेल्या आहेत. तर आता आपण लोणचं तयार करायला घेऊया.
लोणचं भरण्यासाठी शक्यतोवर मोठं ताट वापरावं. त्या ताटामध्ये तयार करून घेतलेला मसाला आणि काही लसूण पाकळ्या मी मिक्स करून घेते. जे तेल आपण कडकडीत गरम करून पुन्हा एकदा थंड करून घेतलेलं आहे ते तेल या मसाल्यामध्ये आता मी ॲड करते. हे तेल फक्त आपण मसाला ओला होण्यासाठी वापरत आहोत. यामुळे हा मसाला लोणच्याच्या फोडीला व्यवस्थित चिटकून राहतो. अशा प्रकारे तेल आणि लोणच्याचा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तेल व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर कोरड्या झालेल्या कैरीच्या फोडी आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. लोणचं तयार करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, ती म्हणजे गरम तेल लोणच्यामध्ये कधीच टाकू नका, कारण गरम तेलामुळे लोणच्याच्या ज्या फोडी असतात त्या शिजून आल्यासारख्या होतात. त्यासाठी जे काही तेल तुम्ही लोणच्यामध्ये टाकणार आहात ते तेल आधी कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग थंडगार झाल्यानंतर ते लोणच्यामध्ये मिक्स करायचं. अशा प्रकारे सर्व कैरीच्या फोडी तुम्ही लोणचे मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. ही झाली लोणचं भरण्याची एक पद्धत. मी दुसरी पद्धत देखील तुम्हाला सांगते. यामुळे काय होतं, कधीकधी लोणच्याच्या फोडीला मसाला व्यवस्थित चिटकत नाही आणि मसाला खालीच राहतो. तर लोणचं भरण्याची ही दुसरी पद्धत बघून घ्या. एक एक कैरीची फोड घेऊन मसाला घेऊन असा हातामध्ये तो मसाला कैरीला दाबून लावावा, म्हणजेच हा मसाला खूप काळासाठी त्या फोडीला चिटकून राहतो. अशा मसाला भरून झालेल्या लोणच्याच्या फोडी एका कोरड्या आणि स्वच्छ लोणच्याच्या बरणीमध्ये मी आता भरून घेते. लोणचं तयार करताना स्वच्छतेची खूप काळजी घ्यावी लागते, नाहीतर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्यासाठी ही जी लोणच्याची बरणी आहे ती छान स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून यामध्ये लोणचं भरायचं आहे. आता हे लोणचं तयार करताना मी फक्त मसाला ओल्या होण्यासाठी दोन वाट्या तेल घेतलेलं आहे. सात ते आठ दिवस झाल्यानंतर ह्या लोणच्याच्या फोडी मसाल्यामध्ये छान मुरतात. त्यानंतर आपण राहिलेलं तेल टाकावं. तर एक किलो लोणच्यासाठी एक पाव खाण्याचं तेल कडकडीत गरम करून पूर्णपणे थंड होऊ द्यावं आणि मगच ते लोणच्यामध्ये टाकावं. आता हे तयार झालेलं आहे सुक्कं मो मोहरीचं लोणचं. अशा प्रकारे हे कोरडं लोणचं बरणीमध्ये भरल्यानंतर रोज सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळ हे लोणचं छान बरणीमध्ये हलवून घ्यावं. तर अशा प्रकारे तयार झालेलं आहे घरच्या मसाल्यामध्ये तयार केलेलं कैरीचं लोणचं. चला तर मग पटकन आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.